सांगलीतील कडेगावमध्ये पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होतं. त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रमुख नेत्याची उपस्थिती होती, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाची अनुपस्थिती मात्र सगळ्यांच्याच नजरेत भरण्यासारखी होती. शिवसेना उबाठा गटाचे नेते चंद्रहार पाटील यांना गेल्या लोकसभा निवडणुकीत विश्वजित कदम यांच्यामुळं मानहानीकारक पराभव पत्करावा लागला होता. त्याची धग काल पुन्हा एकदा सांगलीमध्ये अनुभवायला मिळाली. त्यामुळे कालपासून राजकीय वर्तुळात महाविकास आघाडीत सारं काही आलबेल नसल्याची एक चर्चा आहे. राज्यात 1,17,000 कोटींच्या विशाल उद्योग प्रकल्पांना मान्यता. मराठवाडा, विदर्भ, पुण्यासह पनवेल या भागात तब्बल 1,17,220 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीस काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उद्योग विभागाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली असून यातून राज्यभरात तब्बल 29,000 रोजगारांची निर्मिती होणार आहे. राज्यातल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये जर पटसंख्या ही 20पेक्षा कमी असेल तर त्या शाळांमध्ये सेवानिवृत्त कंत्राटी शिक्षक नेमून त्यांना 15,000 रुपयाचे वेतन दिले जाईल असा निर्णय काल राज्याच्या शिक्षण विभागाने घेतला. त्यामुळे एका नवीन वादाला तोंड फुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. उद्या म्हणजेच शनिवारी 7 सप्टेंबर रोजी राज्यभरात मोठ्या धूमधडाक्यात गणरायाचं आगमन होणार आहे. म्हणून एक मोठा हर्ष आणि आनंद लोकांच्यात पाहायला मिळतो आहे.